Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आणि फायनली आपला Current Electricity हा लेसन इथे संपणार आहे आणि सगळे व्हिडिओ, सगळ्या कन्सेप्ट जे आहे त्याच्यातला प्रत्येक प्रश्न, तुमचे न्यूमरिकल्स अगदी डिटेलमध्ये क्लिअर केलेले आहे आणि अशा पद्धतीने आपले 3 लेसन्स पण इथे आज कंप्लीट होणार आहे. सो आज आपण सगळ्यात पहिले बघणार आहोत एक्झाममध्ये तुम्हाला what is the difference between the arrangement in series and arrangement in the parallel. रेजिस्टन्सची ji arrangement series आणि पॅरलल याच्यामध्ये काय डिफरन्स आहे, बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होत असतात. हा डिफरन्स नेहमी एक्झाममध्ये विचारला जात असतो. तो डिफरन्स पहिले आपण क्लिअर करूया आणि त्यानंतर बघूया आपला लास्ट टॉपिक. तर स्टुडंट, ज्यावेळेस तुम्हाला कधीही रेजिस्टन्स इन सिरीज आणि पॅरलल डिफरन्स येईल तर इथे लिहून घ्या रेजिस्टन्स इन सिरीज आणि इकडे दोन भाग करा. एक्झाममध्ये येणार आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. आणि फक्त आताच नाही, 10th, 11th, 12th सगळीकडे हा डिफरन्स ज्याला माहिती आहे त्याला 101% त्याचे मार्क्स मिळणार. आता तुम्ही डायरेक्टली तुम्हाला जो फॉर्म्युला आहे सिरीजचा तो फॉर्म्युला लिहू शकता. रेजिस्टन्स इन सिरीज RS पहिल्या डिफरन्समध्ये is equal to R1 plus R2 plus R3. हेच तुम्ही शब्दामध्ये कसं लिहिणार, total effective resistance is equal to sum of the, so हेच तुम्ही शब्दात कसं लिहू शकता, total effective resistance is equal to sum of the addition, sum of the individual resistance, sum of the all individual resistance असं लिहू शकता. याच्यामध्ये तुम्ही फॉर्म्युला काय लिहिणार, 1 upon RP is equal to 1 upon R1 plus 1 upon R2 आणि प्लस 1 अपॉन R3. ठीक आहे. त्यानंतर सेकंड तुम्हाला ट्रिक काय सांगितली होती, रेजिस्टन्स इन सिरीज मध्ये काय कॉन्स्टंट असतं, current flowing through circuit is constant. So current flowing through circuit is constant. काय असतो तो कॉन्स्टंट असतो. Here not constant, current काय नसतो, कॉन्स्टंट नसतो. करंट फ्लोईंग, फक्त याच्यात नॉट टाकायचं, current flowing through circuit is not constant, is not constant. अजून एक पॉइंट ऍड करू शकता, खूप सारे पॉइंट तयार करू शकता तुम्ही. याच्यामध्ये काय असतं रे, काय कॉन्स्टंट असतं पॅरलल मध्ये, trick voltage, potential difference is a constant. हा, here potential difference is voltage, voltage across resistor काय असतात, कॉन्स्टंट.
याच्यात व्होल्टेज किंवा पोटेन्शियल डिफरन्स कॉन्स्टंट असतो, याच्यामध्ये काय असतं? करंट कॉन्स्टंट असतो. मग इथे नॉट लिहा फक्त, voltage is not constant. Voltage across the resistor is not constant, is not constant. किती सोपे आहे. फर्स्ट पॉइंट मध्ये तुम्ही त्याचे फॉर्म्युले लिहा. याच्यामध्ये करंट कॉन्स्टंट असतो, याच्यामध्ये करंट कॉन्स्टंट नसतो, याच्यामध्ये व्होल्टेज कॉन्स्टंट असतो, याच्यामध्ये व्होल्टेज कॉन्स्टंट नसतो. त्याच्यानंतर कशासाठी करतात रे series arrangement? To increase the resistivity. Series arrangement कशासाठी? याच्यामुळे रेजिस्टिव्हिटी वाढते, याच्यामुळे रेजिस्टिव्हिटी कमी होते. Series arrangement use for to increase resistivity, resistance वाढावा म्हणून वापरतात. इन्क्रीज रेजिस्टिव्हिटी ही कशासाठी वापरतात? टू डिक्रीज the resistivity. याच्यामध्ये पूर्ण लिहा पॅरलल अरेंजमेंट. पॅरलल काय येणार आहे तुमचं इथे? Fifth, current flowing through the circuit is decreases. Current flowing through circuit is decreases, is decreases. याच्यामध्ये काय होणार आहे? कमी होणार आहे, कारण रेजिस्टिव्हिटी वाढलेली, रेजिस्टन्सच जास्त वाढवला, त्याच्यामुळे करंट हा कमीच फ्लो होणार आहे. इकडे रेजिस्टिव्हिटी कमी केली म्हणजे करंट जास्त फ्लो होणार आहे. मग इथे काय लिहिणार त्याच्या विरुद्ध? Current flowing through the circuit increases. फक्त इन्क्रीजेस लिहिते, तुम्ही पूर्ण वाक्य तुम्ही लिहून घ्या. ओके, अजून सिक्स्थ पॉइंट मध्ये तुम्ही लिहू शकतात. सिक्स्थ पॉइंट मध्ये मी खूप सारे पॉइंट, तर टोटल इफेक्टिव्ह रेजिस्टन्स सांगितलं होता. हा, मी जरा शॉर्टकटमध्ये लिहिते, तुम्ही समजून घ्या. हा, total effective resistance is greater than individual resistance, हा एक सांगितलं होता ना पॉईंट. हा, RS is greater than R2, RS is greater than R3. Total effective जो रेजिस्टन्स आहे तो तुमचा इंडिव्हिज्युअल रेजिस्टन्स पेक्षा मोठा येणार आहे. याच्यामध्ये उलट असणार आहे. टोटल तुमचा जो इफेक्टिव्ह रेजिस्टन्स आहे, it is less than individual resistance, it is less than the individual resistance, it is less than the individual resistance. So अशा पद्धतीने बघा किती सहा पॉईंट लिहिले. पॅरलल अरेंजमेंट आणि सिरीज अरेंजमेंट जर कधी भविष्यामध्ये येणारच आहे तुम्हाला हा प्रश्न, त्याच्यामुळे अशा पद्धतीने लिहा. पहिले फॉर्म्युला लिहा, दुसऱ्या याच्यामध्ये याच्यात करंट कॉन्स्टंट, याच्यात current is constant, current is not constant. Here potential difference is constant, potential difference is not constant. It is use for increasing the resistivity, resistance वाढण्यासाठी. It is use for decreasing the resistivity. So current flowing through the circuit decrease होतं, current flowing through the circuit increase होतं आणि total effective resistance is greater than the individual resistance and total Effective resistance is less than the individual resistance. ठीक आहे. सो अशा पद्धतीने रेजिस्टन्स इन सिरीज आणि पॅरलल हे आपण छानपैकी समजून घेतलं. Let's see the next topic. So student, आता आपल्याला बघायचं आहे डोमेस्टिक इलेक्ट्रिकल कनेक्शन्स. म्हणजे आपण डेली लाईफमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारची उपकरणं वापरत असतो त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या तारा असतात हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि तुमच्या पुस्तकामध्ये काय दिलेलं आहे, सगळी बेसिक इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि त्याच्यावरती 101% जनरल नॉलेजच्या दृष्टीने आणि शॉर्ट नोटमध्ये क्वेश्चन हे विचारले जात असतात. So student, let's see. First of all, the electricity in our homes is brought through the main conducting cable, either from the electric pole, from the underground cables. तुम्ही घरात जरा व्यवस्थित ऑब्झर्वेशन करा की तुमच्या घरामध्ये लाईट कुठून येते आहे. तर तुमच्या घरामध्ये लाईट कुठून येते माहिती तुम्हाला? एकतर अंडरग्राऊंड केबल्स मधून येत असते तुमच्या घरामधून, किंवा कुठून येत असते, इलेक्ट्रिकल जे पोल्स आहेत त्या पोल्स मधून तुमच्या घरामध्ये काय येत असते, ही जी लाईट आहे ती येत असते. सो फर्स्ट क्वेश्चन काय आहे, where the main cable enter in your home, कुठून येत असते? So from the electric pole or the underground cables. Okay, next one, there are three wires in cables. आता तुमच्या घरामध्ये जी लाईट आहे किंवा जी इलेक्ट्रिसिटी येते त्याच्यात तीन प्रकारच्या केबल्स असतात. या तीन प्रकारच्या केबल्सवरती तुम्हाला नेहमी प्रश्न विचारले जात असतात. मग आता ह्या तीन प्रकारच्या केबल्स कुठल्या आहेत बघा, लक्षात ठेवा सगळ्यांनी, त्याचे नावं लक्षात ठेवायचं आहे, त्याचा कलर लक्षात ठेवायचा आणि त्याचं फंक्शन सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. सो सगळ्यात पहिली असते लाईव्ह वायर, दुसरी असते तुमची न्यूट्रल वायर आणि तिसरी असते अर्थिंग वायर. येते लक्षात? तुमच्या घरामध्ये जी मेन लाईटची जी केबल येते, जी पोल पासून किंवा अंडरग्राऊंड येत आहे, ही वायर जी आहे ती तीन प्रकारचे, ही जी केबल आहे ती तीन प्रकारच्या वायरने बनलेली असते. First one is the live wire, next one is the neutral wire and third one is the earthing wire. आता हे सो आतापर्यंत आपण शिकत आलो इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रिसिटी आणि आपल्या घरामध्ये वेगवेगळे गॅजेट्स ह्या इलेक्ट्रिसिटीवरती काम करतायत, पण नक्की ही इलेक्ट्रिसिटी आपल्या घरामध्ये कुठून येते आणि काम कसं करते हे आपल्याला माहिती नाहीये. हे जनरल नॉलेजचा क्वेश्चन, हे सगळ्यांनी जाणून घ्या. सो सगळ्यात महत्वाची अंडरग्राऊंड केबल्स किंवा इलेक्ट्रिक पोल मधून ही जी इलेक्ट्रिसिटी आहे ती कुठून कुठे येत असते, तर ती सगळ्यात पहिले लाईव्ह वायर मध्ये येत असते. लाईव्ह वायर चं जे पोटॅन्शियल डिफरन्स असतं ते असतं 220 व्होल्ट. किती असतं? एक्झाम मध्ये 101% क्वेश्चन विचारलं जाईल की लाईव्ह वायरचं तुमचं पोटॅन्शियल डिफरन्स किती असतं, 220 व्होल्ट असतं. नंतर तुमची इलेक्ट्रिसिटी कुठे जाते? नंतर तुमची इलेक्ट्रिसिटी जाते न्यूट्रल वायर मधून, की जिचं पोटॅन्शियल डिफरन्स असतं 0. मग आता ही 220 व्होल्ट आहे आणि ही 0 व्होल्ट आहे, याच्यामध्ये हाय पोटॅन्शियल डिफरन्सचा डिफरन्स आहे, म्हणजे 0 आणि 220 खूप मोठ्या पोटॅन्शियलचा डिफरन्स आहे आणि त्याच्यामुळे कंटिन्युअस तुमच्या जे इलेक्ट्रिकल डिव्हाइसेस आहे त्याच्यामधून कंटिन्युअस करंट फ्लो होत असतो. कारण का? Due to the difference between Neutral and live wire. Potential डिफरन्सच्या ह्या जो फरकामुळे या एकाच्या मध्ये 220 व्होल्टची लाईट आहे, एकामध्ये 0 व्होल्टची लाईट आहे, या फरकामुळे कंटिन्युअस त्या डिव्हाइस मधून लाईट काय होत असते? फ्लो होत असते. म्हणजे पोलमधून अंडरग्राऊंड केबल मधून आली, त्यानंतर ती जात असते घरामध्ये जे मीटर असतं त्या मीटरमध्ये जात असते आणि मीटरमध्ये गेल्यानंतर त्या मीटरला एक फ्यूज लावलेला असतो. काय लावलेला असतो? एक फ्यूज लावलेला असतो आणि या फ्यूज मधून मग ती जात असते तुमचे जे इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड आहे त्या स्विच बोर्ड मध्ये ती इलेक्ट्रिसिटी जात असते आणि त्या स्विच बोर्डला मग काय करत असतो आपण? वेगवेगळे कनेक्ट करत असतो. टीव्ही जोडत असतो, फ्रीज जोडत असतो, मिक्सर जोडत असतो, याच्या वायर्स डायरेक्ट त्या सॉकेटला कनेक्ट करत असतो आणि मग त्या स्विच बोर्ड मधून ती इलेक्ट्रिसिटी काय जात असते? तुमच्या डिव्हाइसेस मध्ये, वेगवेगळ्या प्रकारच्या इलेक्ट्रिकल डिव्हाइस मध्ये जात असते. क्लिअर झालं तुम्हाला कशा पद्धतीने इलेक्ट्रिसिटी फ्लो होते? आता सगळ्यात पहिले लाईव्ह वायर, त्याचा कलर असतो तुमचा रेड किंवा ब्राऊन असते आणि त्याचा जे व्होल्टेज आहे ते विचारलं जाईल, 220 व्होल्ट असतं. In India, the voltage difference between the live and the neutral wire is about 220 volt. हा, आपल्या इंडियामध्ये जो व्होल्टेज डिफरन्स आहे तो किती आहे? लाईव्ह आणि न्यूट्रल वायरचा 220 व्होल्ट एवढा आहे. Both these wires are connected to the electric meter through the fuse. Electric मीटरला fuse through ह्या दोन्ही वायर्स काय असतात? जोडलेले असतात. The main switch, they are connected to the conducting wires inside the home and so as to provide electricity to every room. प्रत्येक रूम मध्ये मग अशा पद्धतीने काय होत असते? इलेक्ट्रिसिटी ही प्रोव्हाइड केली जात असते. येते लक्षात तुमच्या? The different appliances are connected in parallel and potential difference across every appliances is सगळे असे सिरीज मध्ये जोडले तर काय होणार आहे? इलेक्ट्रिसिटी येईल आणि अचानक जर हाय व्होल्टेजची इलेक्ट्रिसिटी आली तर ते डॅमेज सुद्धा होऊ शकतात. म्हणून या सगळ्यांची अरेंजमेंट काय केलेली असते? पॅरलली केली असतात. मग याच्यावरती नक्की प्रश्न विचारला जाईल की the different appliances at home are arrange in which series? It is parallel or it is series arrangement? काय असते तुमची? पॅरलल अरेंजमेंट असते. The third wire call as a earth wire, which is yellow or green colour. तिसरी जी असते तुमची येलो आणि ग्रीन कलरची असते. This is connected to the metal plate which is buried deep underground near the house and for the safety purposes. बघा, अर्थिंग करत असतात म्हणतात ना, त्याच्यात मीठ टाकतात, पाणी टाकतात. तुम्ही अर्थिंग ऐकलं असेल तुमच्या जुन्या काळचे जे बाबा आहे, तुमचे आजी बाबा आहे किंवा जुन्या काळामध्ये जे लोक हे करतात, अर्थिंग कशासाठी करतात हे पण तुम्हाला सांगत असतील. सो अशा पद्धतीने आपण आज ह्या टॉपिकमध्ये आपल्या ज्या डेली लाईफमध्ये जे वायर आहे, घरामध्ये जी इलेक्ट्रिसिटी सप्लाय होत असतो त्याच्यामध्ये तीन प्रकारच्या वायर असतात. एक लाईव्ह वायर असते की जिचा कलर रेड आणि ब्राऊन असतो.
आणि जिच्यामधून 220 व्होल्टची इलेक्ट्रिसिटी पास होत असते. दुसरी न्यूट्रल वायर की जिचा कलर बी बी लक्षात ठेवायचा, ब्लॅक कलरची असते. आणि तिसरी जी आहे ती अर्थिंग वायर, जिचा कलर एक तर येल्लो असतो किंवा ग्रीन असतो. ठीक आहे, की जी एक्सेस ज्यावेळेस ह्या याच्यामधून ॲप्लिकन्सेसमध्ये किंवा मेन याच्यामधून एक्सेस इलेक्ट्रिकल सप्लाय होत असतो, तो excess electrical supply live मग न्यूट्रल आणि सगळ्यात महत्वाचं ते उपकरण तुमचं डॅमेज होऊ नये म्हणून जो एक्सेस इलेक्ट्रिकल सप्लाय आहे तो ह्या अर्थिंग वायरमधून जमिनीकडे निघून जात होत असतो आणि त्याच्यामुळे आपल्या घरातली उपकरणं काय असतात, नीट राहत असतात. Clear? So student, next topic आहे आपला फ्यूज वायर, की जी प्रत्येकाच्या घरामध्ये हे जे उपकरण आहे त्या उपकरणांचं प्रोटेक्शन करण्यासाठी आपल्या घरामध्ये टीव्ही आहे, फ्रीज आहे, मिक्सर आहे, वॉशिंग मशीन आहे, अजून लॅपटॉप आहे, कम्प्युटर आहे, असे अनेक इलेक्ट्रिकल ॲप्लिकन्सेस आहेत, त्यांचं संरक्षण करण्यासाठी ही फ्यूज वायर आहे ती यूज केली जात असते. सो फ्यूज वायर विषयी इन्फॉर्मेशन तुमच्या पुस्तकामध्ये इथे दिलेली आहे. फ्यूज वायरचे टाइप्स पण दाखवलेले आहे, कॅटरीज फ्यूज आणि सिरॅमिक फ्यूज. आता हे काय आहे नक्की चला सगळं समजून घेऊया डिटेलमध्ये. So fuse wire is used to protect the domestic and appliances. This is the first one. It is made up of mixture of substances and has a specific melting point. आता ही जी फ्यूज वायर आहे सगळ्यात महत्वाचं कशापासून बनलेली असते? It is made up of some metals and alloys which having very low melting point. अशा प्रकारच्या मेटल पासून किंवा अलॉय पासून बनलेली असते की ज्याचा मेल्टिंग पॉइंट सगळ्यात कमी आहे, लो आहे, जेणेकरून इलेक्ट्रिसिटी सप्लाय झाल्यानंतर लो मेल्टिंग पॉइंट आल्यानंतर ती जी फ्यूज वायर आहे ती अगदी बारीक असते, पातळ असते. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या वायर बघितले असेल, काही जाड असतात, काही बारीक असतात, काही एकदमच बारीक असतात. मग ही जी फ्यूज वायर आहे ती एकदमच बारीक असते, जेणेकरून इलेक्ट्रिकल सप्लाय आल्यानंतर ती इझिली त्या मेल्टिंग पॉईंट, त्याचा लो मेल्टिंग पॉईंट असल्यामुळे ती इझिली मेल्ट होईल आणि इलेक्ट्रिकल सप्लाय स्टॉप होईल आणि आपलं जे ॲप्लिकन्सेस आहे किंवा आपलं जे इलेक्ट्रिकल गॅजेट आहे, डिव्हाइसेस आहे ते व्यवस्थित राहावे यासाठी अशा प्रकारची अरेंजमेंट या फ्यूज वायरमध्ये केलेली असते. Clear everyone? ही नेहमी सिरीजमध्ये जॉईन केलेली असते, लक्षात घ्या. फ्यूज वायर ही नेहमी सिरीजमध्ये असते. If for some reason the current in the circuit increases excessively, the fuse wire gets heated and melts. कधी काही कारणामुळं जर कधी कधी जर इलेक्ट्रिक सप्लाय जास्त आला घरामध्ये, मग त्यावेळेस फ्यूज वायरमध्ये काय होत असतं, ही फ्यूज वायर लो मेल्टिंग पॉईंटमुळे काय होत असते, मेल्ट होत असते. The circuit get broken and the flow of current stop and thus protecting the appliances. And this wire is fitted in groove in body of porcelain like non conducting material. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही तुमच्या याच्यामध्ये दोन प्रकारचे फ्यूज दाखवले आहे, कॅटरी फ्यूज आहे आणि एक सिरॅमिक फ्यूज आहे. म्हणजे मोठे मोठे जे मोटार्स वगैरे आहे त्या मोटार्समध्ये तुम्हाला हे सिरॅमिक फ्यूज बघायला मिळतील आणि जे छोटे छोटे ॲप्लिकन्सेस आहे त्याच्यामध्ये हे कॅटरिक फ्यूज तुम्हाला इथे बघायला मिळतील. फॉर the domestic, आपल्या डेली लाईफमध्ये जे उपकरण आहे त्याच्यामध्ये ज्या फ्यूज वायर यूज केले जात असतात. त्याचं अप्पर लिमिट्स किती आहे तुम्हाला माहिती आहे? 1 ammeter, 2 ammeter, 3, 4, 5 or 10 ammeter. म्हणजे 1 पासून ते 10 ॲमीटर पर्यंतच्या फ्यूज वायर हे आपल्या जे डोमॅस्टिक यूज साठी आहे त्याच्यासाठी यूज केली जात असते. ठीक आहे. सो या फ्यूज वायर विषयी तुम्हाला डिटेलमध्ये समजलं असेल. आणि सगळ्यात महत्वाचं, porcelain like non conducting material पासून ही जी वायर आहे ती कशाला फिट केलेली असते, तर पोर्सलिन लाईक नॉन कंडक्टिंग मटेरियलला फिट केलेली असते, जेणेकरून इलेक्ट्रिकल शॉक बसू नाही म्हणून. तुम्ही कधी कधी ऐकलं असेल की फ्यूज उडाला आहे, फ्यूज गेला आहे. मग अशा वेळेस फ्यूज उडतो किंवा फ्यूज जातो म्हणजे नक्की काय होत असतं, तर इथे लो मेल्टिंग पॉइंटमुळे त्या फ्यूज मधली जी वायर आहे ती काय होत असते, मेल्ट होते आणि तिथे इलेक्ट्रिकल सप्लाय स्टॉप होत असतो आणि आपण म्हणतो फ्यूज गेला. ठीक आहे. So I think fuse wire काय आहे ही कन्सेप्ट जी आहे ती तुमची छानपैकी इथे क्लिअर झाली असेल. Let's see the last topic. So what is the last topic? That is precaution to be taken while using electricity. इलेक्ट्रिसिटीचा use करत असताना आपण काय काय केलं पाहिजे, की जे आपण डेली लाईफमध्ये काय काय करत असतो तेच आपल्याला इथे पेपरमध्ये लिहायचं आहे. काय करतो आपण? डायरेक्ट त्या स्विचमध्ये आपण फिंगर्स टाकतो का? किंवा तुमच्या मम्मीने सांगितलं जा रे बटन बंद कर, टीव्हीचं, फ्रीजचं किंवा काही गोष्टीचं किंवा मिक्सर चालू कर, तुम्ही हात धुताय तसंच हात लावतात का? नाही. हात लावल्यानंतर आपली बॉडी कंडक्टिंग मटेरियल आहे, लगेच आपल्याला शॉक बसणार आहे. आपण काय करतो, हात पुसून घेत असतो स्वच्छ आणि मग ते स्विचेस बंद करत असतो. या सगळ्या गोष्टी आपल्याला लिहायच्या आहे. Precaution to be taken while using electricity. So student, first आहे electrical switches and socket should be fitted at a height at which small children cannot reach. Put pins or nails inside. छोटे छोटे पोरं नुसते उद्योग करत असतात, तुम्हाला माहिती आहे, तुमच्या घरामध्ये सुद्धा छोटे छोटे मुलं असतील, तुमचे भाऊ बहीण वगैरे काय करत असतात, त्यांना इतके उद्योग, त्यांना नुसतं काही ना काही क्रिएटिव्ह क्रिएटिव्ह करायचं असतात. काय करतात, पेन्सिल घेतील किंवा एखादी स्टिक घेतील किंवा नेल्स घेतील, खिळे घेतील, पिना घेतील आणि त्या स्विच मध्ये टाकायचा प्रयत्न करत असतात आणि मग इलेक्ट्रिकल शॉक बसत असतात. त्याच्यामुळे ह्या लहान मुलांसाठी तुमचे जे electrical switch and socket should be at the height, fitted at the height for the protection for the small children from the electrical shock. Electrical shock बसू नये म्हणून ते हाईट वरती पाहिजे. Okay, plug wire should not be pull while removing plug from the socket. Pull a plug म्हणजे आता समजा तुम्हाला सांगितलं की काढून घे रे इलेक्ट्रिसिटी, म्हणजे प्लग जे आहे ते काढून घ्या, तुम्ही डायरेक्ट ती वायर ओढतात का? नाही. तुम्ही बघा आता आकाशामध्ये मोठमोठ्या विजा चमकत असतात किंवा खूप पाऊस येत असतो, अशा वेळेस काय करत असतो आपण, सगळे घरामधले जे उपकरण आहे त्याचे प्लग जे आहे ते काढून घेत असतो. मग ते आपण डायरेक्ट वायरी सकट उघडतो का नाही, आपण आल्हाद व्यवस्थित हळूच ती त्या सॉकेटमधून बाहेर काढत असतो. मग अशा पद्धतीने त्या plug the wire should not be pull, त्या असं ओढायचे नाही, नाही तर मग ते डॅमेज होऊ शकतात. ओके, नेक्स्ट वन पुढे दिलेलं आहे. So next one, for before cleaning an electrical appliance, it should be switch off and plug should be removed from the socket. It is most important. समजा तुमच्या मम्मीने सांगितलं अरे आज आपण मँगोचा ज्यूस केलेला आहे आणि आपलं जे मिक्सर आहे ते खूप खराब झाले, तू जरा साफ कर. मग तो सॉकेटला ती पिन लावली तसंच साफ करणार का तुम्ही कपड्याने, ओल्या कपड्याने वगैरे? नाही. तुम्ही पहिले काय करायचं, ते जे सॉकेटमधून जी पिन आहे ती काढून घ्यायची, मग तुम्ही काय करा, ते कपड्याने साफ करा आणि नंतर ओल्या कपड्याने केलं असेल तर तो थोडं थोडं वाळू द्या आणि मग तुम्ही त्याचा यूज करा, नाहीतर तुम्हाला इलेक्ट्रिकल शॉक बसू शकतो. किंवा टीव्ही आहे, टीव्ही साफ करायला लावला तुम्ही, डायरेक्ट ते सॉकेट कनेक्टेड आहे, डायरेक्ट साफ, कधी कधी शॉक बसण्याचे चान्सेस हे असतात. म्हणून काय करायचं, पहिले कुठलंही अप्लिकन्सेस आहे ते साफ करत असताना ते सॉकेटमधून पहिले बाहेर काढायचं आणि मग साफसफाई करायची आहे. उगाच आगाऊपणा करायचा नाही. And most important thing, one's hand should be dry while handling the electrical appliances. As far as possible, we should not put, we should use the footwear and rubber shoes or rubber soles. सगळ्यात महत्वाचं, कुठल्याही इलेक्ट्रिकल अप्लिकन्सेसला हात लावताना तुमच्या मुलांना सांगा, तुमच्या भाऊ बहिणींना सांगा किंवा सगळ्यांनी लक्षात ठेवायचं की आपले हात जे आहे कोरडे पाहिजे, कारण ओले हात असेल तर आपली बॉडी काय आहे, इलेक्ट्रिकल कंडक्टर बघितलं ना आपण लेसनमध्ये शिकवलं ना, आपल्या बॉडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आयन्स आहे, सोडियम आहे, पोटॅशियम आहे, कॅल्शियम आहे, त्याच्यामुळे लगेच इलेक्ट्रिकल सप्लाय होणार आहे आणि आपल्याला शॉक बसू शकतो. म्हणून हात काय करायचे, ड्राय पाहिजे. किंवा आपण एखादी इलेक्ट्रिकल वर्क करतो, तुमचे मम्मी पप्पा कोणी पण करत असेल तर त्यांना कंपल्सरी शूज, प्लास्टिकचे शूज घालायला लावायचे आहे, because plastic is a non conducting material, it is a bad conductor of electricity. Okay, footwear घातलेच पाहिजे. किंवा इलेक्ट्रिकलचं काही काम करण्यासाठी तुमच्या घरात वायरमन वगैरे येत असतात, ते सुद्धा त्यांच्यामध्ये हातात ग्लोव्ज घातलेले असतात किंवा पायामध्ये शूज असतात. जर घातले नसेल तर तुम्ही नक्की ते लक्षात आणते. कधी कधी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये त्यांना त्यांचं सुद्धा जीव जाण्याची शक्यता जीव असते, पोलवरती चढतात वगैरे, नॉन कंडक्टिंग मटेरियल म्हणजे शूज वगैरे घातले नसेल तर त्यांना इलेक्ट्रिकल शॉक बसून त्यांचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. म्हणून हे सगळं प्रिकॉशन आपण घ्यायला पाहिजे. आजूबाजूला तसं कोणी करत नसेल तर आपण नक्की समजावून त्यांना हे सांगितले पाहिजे. As rubber is a insulator, it prevents the current flowing from a body, therefore we have to use a plastic shoes or rubber soles for at every time when you are doing the electrical work. And the last point is, if a person gets an electrical shock, समजा एखाद्या व्यक्तीला इलेक्ट्रिकल शॉक बसलेला आहे, लगेच तुम्ही त्याला असं धरणार, तुम्हाला पण इलेक्ट्रिक शॉक, तुम्हाला सोडवायला गेला दुसरा तुम्हाला पकडणार, तो पण चिटकून बसणार, तिसरा, तुम्ही ते फिल्म बघितली आहे ना, एक दुसऱ्याला, दुसरा तिसऱ्याला, चौथा, अशा पद्धतीने लाईन लागते, एकमेकांना चिटकून बसत असतात. तसं करायचं नाहीये. You should switch off the main switch and then switch is too far or you do not know where it is located, then you should remove the plug from the socket if possible. सगळ्यात महत्वाचं, डायरेक्ट जाऊन हात नाही लावायचा आहे, आपल्याला सुद्धा शॉक बसणार आहे. सगळ्यात महत्वाचं मेन स्विच आहे ते ऑफ करा. तुम्हाला माहिती नसेल तर काय करायचं आहे, एक लाकूड घ्यायचं आहे आणि लाकडाने त्या व्यक्तीला बाजूला करायचं, त्याला लागलं तरी चालेल, मारायचं नाही जास्त.
लाकडाने किंवा प्लास्टिकच्या वस्तूने त्या व्यक्तीला बाजूला करायचं, because they are the non conducting material. Okay, if not then you should wooden pole or push the person away from the electric wire. त्या इलेक्ट्रिक वायर पासून त्याला धक्का देऊन, हाताने नाही बरं का, प्लास्टिकच्या किंवा वुडन काठीने तुम्हाला त्याला बाहेर लांब लोटायचं काम करायचं आहे. सो अशा पद्धतीने ही प्रिकॉशन तुमच्या पुस्तकामध्ये दिले आहे की जे 3 किंवा 4 मार्क्ससाठी तुम्हाला एक्झाम मध्ये विचारले जातील. सो फायनली आपला Current Electricity हा लेसन इथे संपलेला आहे आणि लवकरच आपण नवीन लेसन सह भेटणार आहोत. चला, लेसन कसं वाटलं तर कॉमेंट सेक्शन मध्ये लिहा आणि मी काही प्रश्न विचारले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं नक्की लिहा. सो सगळ्यात महत्वाचं लाईव्ह वायरचं पोटेन्शियल डिफरन्स किती असतो ते लिहा तुम्ही मला. What is the color of live wire, what is the color of neutral wire and what is the color of which wire? Earth wire. Okay, and which type of fuse wire are given in your textbook and what is the use of fuse wire. Okay, clear? Now see you in the next video. Bye now.